जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण हटवताय फडणवीस सरकारचं, मी त्यासाठी मनपूर्वक त्यांचे आभार मानतो, त्यांचं अभिनंदन करतो. पण ह्या कारवाईने म्हणजे गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण हटायलाच पाहिजे, यात काहीच दुमत नाही. आणि ही कारवाई म्हणजे त्यांचं नैतिक कर्तव्य आहे, कारण की हिंदू मतांवरच भाजपा उभी आहे. आज जेही शिवसेना भाजपाचं जे सरकार आहे, शिंदे फडणवीसांचं, अजित पवारांचं, ते हिंदूंच्या मतांवरच उभं राहिलेलं आहे. ह्या अशा पद्धतीच्या कारवाया होतच राहणार आणि त्या झाल्या पाहिजे. पण सोबतच दुसरीकडे मी जे माझं एक नेहमीचं वाक्य असतं की काँग्रेस आणि भाजपा यामध्ये एक गोष्ट खूप कॉमन आहे. काँग्रेस करतं ते मुस्लिम लांगुल चालन आणि भाजपा दरवेळी एक लांगुल चालन करत असतं वामपंथाचं, समाजवादाचं, तथाकथित आंबेडकरवादाच्या नावाने. आपण नेहमी लक्षात घेतलं पाहिजे. काय आहे ना की कारवाई करण्याच्या बाबतीत जर का एखादा व्यक्ती पुरोगामित्वाचं, आंबेडकरवादाचं किंवा आधुनिक विचारसरणीचं, विज्ञानवादाचं जर का घोंगडं पांघरून आला तर तो काहीही करायला मोकळा. ही मानसिकता भाजपाने समाजात रुजवलेली आहे. भाजपा ह्या विचारांना खतपाणी सुद्धा घालतं. इथे भाजपा कठोर कारवाई करू शकत नाही. Niranjan takle असो किंवा Raju parulekar असो, हे कायमस्वरूपी तोंडाने विष्ठा बाहेर टाकत स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करत असतात. सावरकरांचा अपमान हा या देशाला काही नवीन नाही. सावरकरांच्या अपमानावर पेटून उठणे ही घटना आता इतिहास जमा झालेली आहे. सावरकरांवर बोलल्यावर आता लोकांनी ऑफेंड व्हायचं बंद केलंय, कारण की होऊन काही फायदा नाही हे त्यांना समजलंय. सावरकरांवर केलेल्या एका टीकेसाठी त्या व्यक्तीवर, सदर व्यक्तीवर कारवाई करण्यासाठी आम्हाला 1.5 महिन्याचा कालावधी द्यावा लागला आम्हा सगळ्यांना, मी त्यामध्ये होतो. एका काँग्रेसच्या सामान्य पदाधिकाऱ्याला त्याच्यावर कारवाई करावी याच्यासाठी आमच्यासारख्या 10 ते 15 लोकांचा 1 ते 1.5 महिना खर्च लागतो. यावरून माझं प्रशासन, माझी न्यायव्यवस्था, न्यायपालिका आणि माझा जेही ज्यांची सत्ता आहे ते सत्ताधीश सावरकर ह्या विषयावर किती गंभीर आहेत हे आपल्याला लक्षात.
निवडणूक निवडून येण्यापुरतेच यांना आमचे महापुरुष अपेक्षित असतात का, हा मोठा प्रश्न आहे. हिंदुत्वाची व्याख्या करून राजकीय हिंदुत्वाच्या धाग्यामध्ये सर्वांना ओवणारे सावरकर यांच्या आदरस्थानी आहेत हे असं कायमस्वरूपी ढोल पिटत असतात. पण Raju parulekar सारख्या व्यक्तीवर कारवाई करायला ही लोक पुढे का धजावत नाही? सावरकरांच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये अत्यंत हिंसात्मक विधान करणारा हा भामटा Raju parulekar हा म्हणतोय की ह्यांचं जे स्मारक आहे हे बुलडोझरने पाडून टाकायला पाहिजे. त्याची कारण मीमांसा जर का झाली तर तो सावरकरांमधले काही दोष समाजाला दाखवतो. म्हणजे काय, थोडक्यात तर सावरकरांची चिकित्सा करतो. बेहेरे आणि गांगल नावाच्या व्यक्तींनी जेव्हा ज्योतिराव फुलेंची चिकित्सा केली होती तेव्हा माननीय शरद पवारांनी हक्कभंगाची कारवाई करून त्या दोघांनाही माफी मागायला भाग पाडलं. तशा पद्धतीचं किंवा आता आमचे आदरणीय फडणवीस साहेब हे शरद पवारांच्याच पावलावर पाऊल टाकत भारद्वाज स्पीक नावाच्या ट्विटर हँडलरवर कारवाई करताना त्यांनी सुद्धा सावरकर त्यांनी फुले दाम्पत्याची चिकित्सा केली. त्या चिकित्सेला प्रत्युत्तर म्हणून त्या ट्विटर हँडलरला भर चौकात फाशी देण्याची इच्छा फडणवीसांनी प्रकट केली. आंबेडकर असोत किंवा फुले असोत किंवा छत्रपती शाहू महाराज असोत किंवा कुठलेही म्हणजे प्रबोधनकार ठाकरे असोत, ह्या व्यक्तींच्या विरोधात तुम्ही ब्रशब्दही बोलू शकत नाही, यांची चिकित्सा करू शकत नाही. विरोधात म्हटल्यापेक्षा यांची चिकित्सा करू शकत नाही, हा या देशाचा अलिखित नियम आहे. तसं केल्यास तुम्हाला एकतर रस्त्यावर चोप दिला जाईल किंवा तुम्हाला शासकीय चोप दिला जाईल किंवा तुम्हाला राजकीय चोप दिला जाईल, तुम्हाला घरी बसवलं जाईल. विठ्ठल म्हणी पाषाण त्याच्या तोंडी वाहन या जगद्गुरु तुकोबारायांच्या अभंगाप्रमाणे याला अनुसरून, याला प्रमाण मानून तुम्ही ज्योतिराव फुलेंची चिकित्सा करू शकता, त्यांच्यावर टीका करू शकता. सर्वभूतानिर्मित धोंड्याचा विठ्ठल सकळ पंढरी वेडी केली त्यांच्या ह्या अभंगासाठी. त्यांनी सुद्धा अभंग लिहिले, त्यांनी विठ्ठलाच्या विरोधात लिहिले. विठ्ठलाच्या विरोधात ब्रशब्दही ऐकायचा नाही हे वारकरी संप्रदायाची आज्ञा आहे. तरी सुद्धा कुठलाही सांप्रदायिक व्यक्ती फुलेंवर टीका करत नाही, त्यांची चिकित्सा करत नाही. झाकली मूठ 1.25 लाखाची या न्यायाने ज्या पद्धतीने बऱ्याचशा महापुरुषांची चिकित्सा आपल्या समाजामध्ये केली जात नाही. आम्ही सावरकरांच्या चिकित्सेला विरोध करत नाही, कारण की सावरकरांची चिकित्सा मी स्वतः करतो. मी सुद्धा म्हणतो की सावरकर म्हणजे 100% बरोबर नाही, असं मी खूपदा बोललेलो आहे यापूर्वी सुद्धा. पण ती चिकित्सा करत असताना माझे शब्द कशा पद्धतीचे असले पाहिजेत आणि सावरकरांबद्दलचा आदर हा कायम असला पाहिजे. कुठल्याही महापुरुषाची चिकित्सा करताना माझे शब्द तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीच्या शब्दांचा वापर न करता स्वतःला दीड शहाणा आणि सरकारपेक्षा मोठा समजणारा, करोडो हिंदूंचा बाप स्वतःला समजणारा हा Raju parulekar, की मी तुमचा बाप आहे, तुम्ही माझं काही वाकड करू शकत नाही असं समजणारा हा Raju parulekar सावरकरांचं स्मारक पाडून टाका म्हणतोय, तर ह्याच्यावर कारवाई आपण का करू शकत नाही? हा शिंदे फडणवीस सरकारला माझा प्रश्न आहे. फडणवीस शिंदे सरकार आता आपण म्हणू शकतो.
तुमच्यामध्ये क्षमता नाही, तुमच्यामध्ये दम नाही सत्ता राबवण्याचा. तर मी ज्या पद्धतीने सांगितलं होतं की पवार साहेबांच्या चरणामृत रोज थोडं थोडं सत्ताधीशांनी असं आचमन त्याचं करायला पाहिजे, थोडं थोडं ते प्यायला पाहिजे. कारण की सत्ता कशी राबवावी हे राष्ट्रवादी काँग्रेस आणि ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे असो किंवा कुठलेही ठाकरे असो ह्यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे. मग ते केतकी चितळेवरची कारवाई असो किंवा भुमरेवरची कारवाई असो किंवा ज्या पद्धतीने करम हुसेनना मारहाण असो किंवा ज्या पद्धतीने माझ्यावर झालेला हल्ला असो, ज्याही पद्धतीने ही गव्हर्नमेंट सत्ता राबवते, घरात घुसून ज्या पद्धतीने मारतात, ज्या पद्धतीने पोलिसांकडून कारवाई करून घेतात, आम्ही तुम्हाला ते आम्ही अपेक्षा करत नाही. कायदेशीररित्या एका महापुरुषाची विटंबना आणि हिंसात्मक वक्तव्य करण्यासाठी कलमांतर्गत कारवाई समाजामध्ये असं जर कोणी करत असेल तर त्या व्यक्तीच्या विरोधात व्हावी, ही आमची माफक अपेक्षा आहे. हातात बांगड्या घालून तुम्ही जर का सत्ता राबवणार असाल, अहो पाटील थोडं धीर धरा, थोडं थांबा, होईल. केव्हा होईल? तुम्ही केव्हा करणार आहात ह्या सगळ्या गोष्टी? ज्या क्षणाला सत्ता हातात आली त्या क्षणाला आम्हाला सत्तेचा उपयोग करता आला पाहिजे. इंदिरा गांधींकडून आम्ही काहीतरी शिकलं पाहिजे. तुम्हाला एरवी डिक्टेटर म्हटलं जातं, तुम्हाला एरवी सुद्धा राजेशाही म्हटलं जातं, तुम्हाला हुकुमशाही म्हटलं जातं, त्याचा तुम्ही थोडाफार प्रत्यय समाजाला देणार आहात का? की आम्ही असंच वनवन भटकायचं का? तुम्ही पुरुषोत्तम खेडेकरचे वाढदिवस साजरे करत बसणार आहात का? फडणवीस आणि गडकरी तुम्ही जाऊन तेथे त्यांची आसनं गरम करत बसणार आहात मराठा सेवा संघाची? हा मोठा प्रश्न आहे आमच्या पुढे. जर का तुम्हालाही तेच करायचं आहे तर मग काँग्रेस राष्ट्रवादी काय वाईट आहे? निदान ते सत्तेत असताना जेव्हा आमच्या विरोधात कारवाई होते तेव्हा आमच्या मनाला समाधान असते की सत्तेत विरोधीच बसलेले आहेत. आपलेच दात आणि आपलेच ओठ, आम्ही कुठं जायचं, हा मोठा प्रश्न आमच्या पुढे पडतो. सावरकरांना तुम्ही महापुरुष मानता का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. शिंदेंनी, फडणवीसांनी ह्या प्रश्नाचं उत्तर तरी आम्हाला निदान द्यावं. एकनाथ शिंदेकडे म्हणजे एकनाथ शिंदेकडे माझ्या जास्त तक्रारी नाही आहेत. शिंदे खूप कमी काळासाठी सत्तेवर होते, त्यांच्यापासून मला कुठली तक्रार नाही. पण फडणवीसांना एवढा दीर्घ अनुभव आहे, एवढे तुम्ही स्वतःला अभ्यासू म्हणवता. थोड्या काळासाठी शिंदेच्या हातात सत्ता गेल्यानंतर त्यांनी ज्या पद्धतीने ते हाताळली, आता परत हा वादाचा विषय होऊन जाईल की बाबा मला सुरुवातीपासून तुम्हाला फडणवीस खटकतात, का खटकू नयेत? माझा प्रश्न आहे, का खटकू नयेत? आम्ही नेहमी म्हणतो की आम्हाला सक्षम, खूप शक्तिशाली असं नेतृत्व महाराष्ट्रात पाहिजे. आम्हाला महाराष्ट्राचा पश्चिम बंगाल होऊ द्यायचा नाहीये. विचारांच्या नावाने, वैचारिक क्रांतीच्या नावाखाली आम्हाला इथे हे सडलेले कुजलेले समाजाला सडवणारे फुटीरवादी विचार संपवायचे आहेत. मुसलमानांवर कारवाई करायची आहेत वगैरे वगैरे, तो भाग नंतरचा, गडकोटांवरचा आपल्याला हे संपवायचं आहे, जे कट्टरपंथी इस्लाम आहे त्याला आम्हाला थांबवा, तो भाग नंतरचा आहे.
आधी हा वामपंथ जो आमच्या समाजाला पोखरतोय त्याच्या विरोधात आम्ही काय कारवाई करणार आहे, कारण की तो जमीन भुसभुशीत करून देतो कट्टर इस्लामपंथी लोकांच्या त्या जिहादी पेरणीसाठी. तर हे जमीन भुसभुशीत करणारे हे जे परुळेकर सारखे गांडूळ आहेत, हे जे Niranjan takle सारखे गांडूळ आहेत, यांचा तुम्ही बंदोबस्त करणार आहात की नाही, हा आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि ह्या प्रश्नाचं उत्तर आम्हाला तुमच्याकडून अपेक्षित आहे. सरकारला माझी विनंती आहे सरकारला आणि त्या तमाम समर्थकांना, भाजपाच्या फडणवीसांच्या तमाम समर्थकांना माझी विनंती आहे की हा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवा की तुम्ही खरोखर सावरकरांना जर का महापुरुष मानत असाल तर त्यांच्या अपमानासाठी तुम्ही काय कारवाई करता ह्याची, या उत्तराची आम्ही वाट पाहतोय, तुमच्याकडून आम्हाला अपेक्षा आहे. माझे विचार पटत असतील तर घराघरापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.